SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
काश्मीरमध्ये काल पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रासह देशातील 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. यात डोंबिवली आणि पनवेलमधील पर्यटकांचा देखील समावेश आहे. खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉ.श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर यांच्या माध्यमातून काश्मीरमध्ये जाऊन पाहणी केली. श्रीनगर येथील विविध हॉटेलमध्ये जाऊन महाराष्ट्रातील पर्यटकांची अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यांना मानसिक आधार दिला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील देशाचे केंद्रीय नागरी हवाई उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांच्याशी संवाद साधून अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना सुखरूप आणण्यासाठी विमानाची सोय करण्याबाबत संवाद साधला. यावेळी खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी श्रीनगर येथील एका हॉटेलमध्ये थांबलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांशी फोनद्वारे संवाद साधलाय.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.